मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 425508 हा माझा रावेर येथील पिनकोड नंबर आहे आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558 8. पिनकोड नंबर लक्षात घ्या, 425508. मोबाईल नंबर आणि व्हॉट्सअप नंबर एकच आहे, 9850015558 8. मध्यंतरी प्रकृती अस्वस्थतेमुळे आपण 2 दिवस व्हिडिओ जे आहे मार्गदर्शन करू शकलो नाही. मी अजूनही पायाला दुखापत आहे, परंतु या 2-3 दिवसात अनेकांचे फोन आले की दिवाळी जवळ येत आहे, तर दिवाळीच्या मुहूर्ताविषयी संभ्रम निर्माण झाला आहे, त्याविषयी आम्हाला अचूक मार्गदर्शन करावं आणि मागील तुम्ही जी उपासना दिलेली होती त्याचप्रमाणे आम्हाला नवीन उपासना तुम्ही सांगावी असं अनेकांनी मला सांगितलं. सारिका नेमाडे चिनावल, नरेंद्र पाटील जळगाव, नामदेव गुरुजी भुसावळ, सदाशिव रामचंद्र पाटील भुसावळ, चैत्र नारायण जोशी नाशिक, विशाखा सोनी धुळे, रत्नाकर विश्वनाथ पंत जोशी अमरावती, अशा अनेकांचे मोबाईल आले. कारण मागील त्यांनी दिवाळी अंकाविषयी किंवा लिखितविषयी त्यांनी ऐकलेलं होतं आणि त्यांना ह्या वर्षी पुन्हा पाहिजे उपासना, कारण संभ्रम निर्माण झालेला आहे. काही पंचांगामध्ये 20 तारखेची दिवाळी दाखवली आहे, काही पंचांगामध्ये 21 तारखेची दाखवली आहे. असा भेदाभेद आहे, तर जनसामान्यामध्ये असा संभ्रम हा निर्माण होणारच आहे. परंतु हिंदू संस्कृतीमध्ये व्रतवैकल्य सणवाराला जेवढं महत्त्व आहे त्यापेक्षा अधिक मुहूर्ताला महत्त्व आहे. शुभ अशुभ मुहूर्त जे असतात ते शास्त्रसंमतच असायला हवे. थातूर माथूर कोणीही काही सांगितलं त्यानुसार आपण जर व्रतवैकल्य केलं तर त्यात यश येत नाही, फळ मिळत नाही आणि विनाकारण चुकीचे याच्यावर खर्चही होतो आणि वेळही जातो आणि त्याच्यातून मग दोष उत्पन्न पण होतो आणि याला मात्र जाणकार ज्योतिषीच आवश्यक असतात.
मी गेली अनेक वर्ष याविषयी सखोल आपणाला मार्गदर्शन करत आहे. लिखित स्वरूपात आता पावतर करत होतो. आपण मागील वर्षापासून यूट्यूबवर व्हिडिओ जारी करत आहे, मार्गदर्शन करत आहे. माझी पत्नी 2023 सप्टेंबरच्या महिन्यामध्ये गेली, म्हणजे 23, 24 आणि 25 हे तिसरं वर्ष दिवाळीला आहे. पत्नीचं निधन असलं तरीही हे वैयक्तिक बाब आहे, परंतु तिच्या सांगण्यानुसारच मी ही उपासना ज्योतिषशास्त्र मार्गदर्शन तिच्या वचनाला बांधिलकी म्हणून करत आहे. आजच्या कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. 20 तारखेला दिवाळी करावी का 21 तारखेला, हा एक प्रश्न पडलेला आहे आपल्याला. कारण 20 तारखेला आपण पाहिलं तर त्या दिवशी पण अमावस्या आहे आणि 21 तारखेला पण अमावस्या आहे आणि दिवाळीला तर अमावस्या लागते, मग कसं आहे? आता या ठिकाणी आपण 20 तारखेला पाहिलं तर सोमवार येतो, चतुर्दशी आहे 15:45 म्हणजे 3 वाजून 45 मिनिटं पावेतो आणि त्याच्यानंतर मग अमावस्या लागत आहे. तर ही अमावस्या सूर्योदयकालीन नाही आहे, परंतु अमावस्येचं महत्त्व सूर्यास्तकालीन असते. आता या ठिकाणी गंमत अशी झाली आहे की सूर्यास्त 18 वाजून 11 मिनटं म्हणजे 6 वाजून 11 मिनटं आहे, त्याच्यानंतर पण सुद्धा ही अमावस्या आहे. आणि हीच घोळ यामध्ये 20 आणि 21 मध्ये कोणता दिवस दिवाळी करावी हा झालेला आहे. कारण सूर्योदयकालीन नसली तरी ही अमावस्या सूर्यास्तकालीन आहे, म्हणजे महत्त्वाची आहे. अमावस्या सूर्यास्तकालीनच पाळली जाते. असं असलं तरीही मात्र 21 तारखेला ही अमावस्या सूर्योदयकालीन आहे आणि हे 17:55 पावेतो आहे, म्हणजे 5 वाजून 55 मिनिटं पावेतो आहे, परंतु सूर्यास्ताच्या कालीन ही नाही. आता इथे पुन्हा संभ्रम निर्माण करणारी स्थिती आहे. खरोखर हा अवघड प्रश्न आहे या दिवाळीच्या दिवशी. काही पंचांगामध्ये, काही कॅलेंडरमध्ये 20 तारीख, काही कॅलेंडरमध्ये 21 तारीख, सामान्य माणूस काय करेल? मग याच्यासाठी कायद्याचं पुस्तक जे आपलं धर्मसिंधू नावाचं आहे त्याचा आधार आपल्याला घ्यावा लागतो आणि त्याच्यानुसारच आपल्याला कुठल्या दिवशी, कुठल्या तिथीला, कुठल्या वारी कुठले सण साजरे करावं त्याचं मार्गदर्शन आपल्याला मिळते. धर्मसिंधूच्या वर कुठलंही कायद्याचं पुस्तक हिंदू संस्कृतीत नाही.
आणि याचा अभ्यास आपण पाहतो. दोन पुस्तक आहे, दोघी पुस्तकातून आपण निर्णय घ्यायचा असतो. असो, आता या ठिकाणी आपण 17 तारखेला दिवाळी सुरू होते आहे, कारण एकादशी आहे, रमा एकादशी वसुबारसपासून. 17 तारीख आहे शुक्रवारची. 18ला शनी प्रदोष, गुरुद्वादशी, धनत्रयोदशी आहे. 19ला मासिक शिवरात्र आहे, दीपदानाचा दिवस आहे. आणि 20ला नरक चतुर्दशी, अभ्यंग स्नान आहे, यमतर्पण विधी या दिवशी आहे. 21 तारखेला लक्ष्मीपूजन आणि दर्शा अमावस्या या ठिकाणी आहे. आणि अलक्ष्मीचा दिवस पण आहे, निस्सारणाचा. आता या ठिकाणी आपण बघणार आहोत तर 17 तारखेला एकादशी वसुबारस आहे. आता इथे बारस आहे 11 वाजून 13 मिनिटांनी आहे, म्हणून आपण वसुबारस साजरी करायची असेल तर सकाळी 11 वाजून 13 मिनिटानंतर करावी. 18 तारखेला धनत्रयोदशी आहे, तर धनत्रयोदशी या ठिकाणी 12 वाजून 20 मिनिटांनी आहे आणि 12 वाजून 20 मिनिटांनी ही धनत्रयोदशी असल्याकारणाने ही आपल्याला शनिवारी म्हणजे 12:20च्या नंतर आपल्याला धनत्रयोदशी साजरी करता येईल. 19ला शिवरात्र आहे, ही त्रयोदशी आहे, 13 वाजून 52 मिनिटं पावेतो, मग चतुर्दशी लागणार आहे. शिवरात्रीला त्रयोदशी लागते, म्हणून त्रयोदशीचं पूजन आपल्याला करायचं असेल तर 13 वाजून 52 मिनिटाच्या आत आपल्याला करावं लागणार आहे. 20 तारखेला सोमवार आहे, चतुर्दशी <coughs> 15:45 म्हणजे 3 वाजून 45 पावतर चतुर्दशी आहे. या ठिकाणी श्राद्ध दिवस आहे, ज्यांचा चतुर्दशीला निधन झालेलं असेल. आणि 21 तारखेला लक्ष्मीपूजन दर्शा अमावस्या या ठिकाणी आहे. तर हे अमावस्या 17:55 सायंकाळ पावतर आहे. <coughs> आता या ठिकाणी लिहिलेलं असलं तरी याला शास्त्रप्रमाण हवं. <coughs> पंचांगात लिहिलं आहे ते खरं आहे, परंतु दुसऱ्या पंचांगात 20 लिहिले आहे ते खरं, काही कॅलेंडरमध्ये 20 आहे मग 21 आहे, कोणतं खरं? त्याला शास्त्राचं प्रमाण पुजाऱ्यांनी, ज्योतिषांनी द्यायला जाते, ज्योतिर्विद्यांनी द्यायला पाहिजे. म्हणून याच्यासाठी आपल्याला माहितगार जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते. हा प्रश्न ज्योतिषशास्त्रामध्ये पूजापाठामध्ये येतो, म्हणून पुजाऱ्यांकडे वर्ग पण होतो हा. <coughs> असं आपण दिसत असताना आता हे नरक चतुर्दशी आहे 20 तारखेला 3 वाजून 45 मिनिटं. चतुर्दशीला निधन झालेलं अनेक लोक हे अशुभ मानतात, पण नरक चतुर्दशीच्या दिवशी हे दिवाळीच्या दिवशी चतुर्दशी असल्याकारणाने ज्यांचा निधन चतुर्दशीच्या दिवशी झालेलं आहे ते वैकुंठ चतुर्दशी मानली जाते. परंतु सौभाग्यवतीचं मरण हवं.
ज्यांचे पती निधन झालेले आहे आणि नंतर स्त्रियांचं निधन झालं त्या या वर्गात बसत नाही. ज्या सौभाग्यवतीचं निधन झालेलं आहे चतुर्दशीला, ते वैकुंठ चतुर्दशी म्हणून गणली जाते आणि ते वैतरणा नदी वगैरेच्या ज्या काही आपल्याला गरुड पुराणात सांगितलं जाते त्याच्याशी याचा काही संबंध येत नाही. संत तुकाराम महाराज वैकुंठास गेले होते, आपण बघतो. तर वैकुंठात स्वर्गात जाण्याचं, वैकुंठ म्हणजे स्वर्ग, तर चतुर्दशीला सौभाग्यवतीचं निधन हे वैकुंठ गमन असते, म्हणून ह्या स्त्रिया अखंड सौभाग्यवती म्हणून असतात. यांचा जन्म जन्मांतर हे आपल्याला सौभाग्य देतात. म्हणून मग आपली जातीची, पातीची, नात्याची, गोत्याची नसली तरी, परंतु ज्यांचं निधन चतुर्दशी तिथीला झालेलं आहे अशा स्त्रियांचा, अशा महिलांचा फोटो आपल्या घरात पूजनामध्ये अवश्य ठेवावा. दोन फोटो ठेवणे आवश्यक आहे. एक आपल्याला तीन असले म्हणजे आपलं व्यवसायाचं ठिकाण असलं तर त्या ठिकाणी बैठकीमध्ये आणि देवघरामध्ये ठेवावं. पुष्कळांशे लोक म्हणतात की निधनाचे फोटो ठेवणे हे अत्यंत चुकीचं आणि अगदी अपात्र असं वाक्य आणि समज आहे. राजवाड्यात आपण पाहतो तर 10-10 पिढ्याचे, 15-15 पिढ्यांचे त्यांचे फोटो आपण पाहतो. चौका चौकामध्ये नेते मंडळीचे फोटो आहे की जे त्यांचे निधन होऊन कैक वर्ष झालेली आहे. रामाचा फोटो लावतो आपण, कृष्णाचा फोटो लावतो, त्यांचं पण निधनच झालेलं आहे, कारण ते मर्यादा पुरुषोत्तम आहे. महाराजांचे तुम्ही फोटो लावतात ते पण जीवित अवस्थेत असतात का? मग नाही ना, निधनच झालेलं आहे ना. मग त्यांचे फोटो चालतात, मग आपल्या आईवडिलांचे का चालत नाही, हा एक प्रश्न. त्याच्यामध्ये यांची लबाडी असतात, काही लोक असतात त्यांच्या आईवडिलांची भांडणं असतात, ते असा प्रचार करतात की आईवडिलांचे फोटो लावू नये म्हणून. त्यांच्या आईवडिलांची जमत नाही, काय आईवडील प्रेतारणा करतात, काही त्यांचे आईवडील वृद्धाश्रमात मरण पावलेले असतात, निधन झालेले असते, श्राद्ध वगैरे केलेलं नसते, त्याला काही अर्थ नाही. आईवडिलांचे फोटो लावा, त्यांच्या वस्तू वापरा. मी स्वतः हे जे शर्ट आहे घातलेलं आहे, हे तिचं शेवटच्या अंगावरचं शर्ट, काळातलं शर्ट आहे, मी तेच घातलं आहे. तिच्याच पलंगावर, तिच्याच उशीवर, तिच्याच अंथरुणावर, तिच्याच पांघरुणावर मी झोपत असतो. 40 इंच बाय 40 इंचाचे फोटो अनेक मी घरामध्ये चारही दिशेला लावलेले आहेत. दक्षिण वगैरे दिशा, पृथ्वीवरच्या लोकांना दिशा नाही, एक शास्त्र म्हणून मी वेगळा व्हिडिओ तुम्हाला जाहीर करेल, जो सत्यतेचाच असेल. तर आजचा विषय आपल्याला जो आहे तो आपण आता घेणार आहोत. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई यांचं निधन चतुर्दशीलाच झालेलं आहे आणि त्या वैकुंठवासी झालेलं आहे. त्या आपल्याला आता आशीर्वाद देतात. दिवाळीचा सण कधी याविषयी संभ्रम निर्माण झालेला आहे.
हिंदू संस्कृतीत व्रतवैकल्य, सणवार व्रतवैकल्य जशी महत्त्वाची असतात, त्यापेक्षा हिंदू संस्कृतीत शुभ अशुभ मुहूर्ताचा विचार अधिक केला जातो. म्हणून या 2025च्या वर्षात दिवाळीबाबत जो संभ्रम निर्माण झाला आहे त्याविषयी मी मार्गदर्शन करणार आहे. दिवाळी ही अश्विन कृष्ण पक्षातील अमावस्या या तिथीला साजरी करण्याचे आयोजन असते. शास्त्रवचन आहे. या 20 तारखेला व 21 तारखेला 2 दिवस अमावस्या आहे. मग 20 तारखेला दिवाळी करावी का 21 तारखेला दिवाळी करावी याबाबत 20 तारखेला सोमवार आहे, सूर्योदयकालीन चतुर्दशी पण आहे. दिवसा 15:45 पावतो चतुर्दशी आहे, म्हणजे 3 वाजून 45 मिनिटांनंतर अमावस्या प्रकट होत आहे. ही अमावस्या सूर्यास्तकालीन म्हणजे 18:11च्या नंतर आहे. सायंकाळी 6:11 नंतर पण आहे. 21 तारखेला अमावस्या आहे, ती सूर्योदयकालीन आहे. सायंकाळी 17:55 म्हणजे सायंकाळी 5 वाजून 55 मिनिटापावतर राहणार आहे 21 तारखेला. दिनांक 21ला सूर्यास्त 18:11ला होत आहे, म्हणजे ही 21 तारखेची अमावस्या सूर्यास्तकालीन मुळीच नाही. अमावस्येचे महत्त्व सूर्यास्तानंतरचे अधिक असते, परंतु आपल्याला ह्या बाबतीत शास्त्रवचन बघावे लागेल. 20 तारखेला असलं तरी हिंदू धर्म सिंधू शास्त्रवचन आपल्याला मी सांगतो. पूर्वत्रैव व्याप्तिरीती पक्षे परत्र यामत्र याधिक व्यापी दर्शापेक्षाया प्रतिपद वृद्धी सत्वे लक्ष्मी पूजादी कमपि परत्रे वेतृतम. म्हणजे याचा अर्थ आहे पूर्व दिवशी प्रदोष व्याप्ती असून दुसऱ्या दिवशी 3 पहारापेक्षा अधिक अमावस्या व्याप्ती असेल आणि अमावस्येपेक्षा प्रतिपदा अधिक वृद्धी असल्यास लक्ष्मीपूजन दुसऱ्या दिवशी अमावस्येच्या दिवशी करावं, असंच धर्म सिंधूचं वचन आहे. म्हणून ही दिवाळी 21 तारखेलाच आहे. 21 तारखेला ही दिवाळी असल्याकारणाने आपल्याला 21 तारीख ही जी आपण जर बघणार आहोत तर 21 तारखेला मंगळवार आहे. या दिवशी लक्ष्मीपूजन म्हणजेच दिवाळी आहे. मंगळवार 17:55 पावे तो अमावस्या आहे, म्हणजे 3 प्रहरापेक्षा अधिक अमावस्या या दिवशी आहे. प्रतिपदा 17:55 पावतर सुरू होत आहे. प्रतिपदा 22 तारीख रात्री 20:17 पावेतो आहे. म्हणजे अमावस्या आणि प्रतिपदा यांचा उगमयोग या ठिकाणी झालेला आहे आणि हा फार महत्त्वाचा आहे. दिनांक 21 ऑक्टोंबरला वार मंगळवार, याच दिवशी लक्ष्मीपूजन आपण सर्वांनी करावे आणि हे शास्त्रसंमत राहील. सायंकाळी सूर्यास्तानंतर 6:11 नंतर रात्री 8 वाजून 35 मिनिटाच्या आतच लक्ष्मीपूजन आपल्याला करायचे आहे. आपण ते बघणार आहोत. शुक्रवार दिनांक 17ला एकादशी, वसुबारस सवत्स गाईचे पूजन करावे. एकादशीचे श्राद्ध 11-13च्या आत करावे. द्वादशीचे श्राद्ध 11-13च्या नंतर करावे. शनिवारी 18 तारीख आहे, शनी प्रदोष आहे. गुरु द्वादशी, धनत्रयोदशी, यमदीपदान, द्वादशी तिथी या ठिकाणी 12:20च्या आत आहे आणि त्रयोदशी तिथी ही 12:20च्या नंतर आहे. रविवारी 19 मासिक शिवरात्र आहे, दीपदान आहे. या दिवशी भद्रा आहे 13:52 नंतर आणि 26:46 पावेतो. ही धन देणारी भद्रा आहे, शुभभद्रा आहे. सोमवारी 20 नरक चतुर्दशी, अभंग स्नान पहाटे 5:20ला करावी आणि सोमवारी अमावस्या आहे. आपण आता 21 तारखे बघणार आहोत. चतुर्दशीचे श्राद्ध 15:45 पावतो करावे. चतुर्दशीचे श्राद्ध ज्या दिवशी महिलांचे सौभाग्यवतीचे निधन झालेले आहे अशा स्त्रियांचे जात पात न पाहता घरात पूजनार्थ फोटो ठेवावा. आपलं घर अखंड सौभाग्य घराला लाभेल. वास्तुशांती, जननशांती, इतर शांती करण्याची गरज नाही. मंगळवारी 21ला लक्ष्मी कुबेर पूजन, दर्श अमावस्या आणि या दिवशीच लक्ष्मीपूजनाचा दिवस दिवाळीचा आहे. अलक्ष्मी घरातमध्ये कुत्रा असेल म्हणजे श्वान असेल, कौच म्हणजे कावळा असेल, मांजरा म्हणजे मांजर असेल, गिद्ध म्हणजे गिधाड असेल तर हे प्राणी घरामध्ये अजिबात नको, कारण हे अलक्ष्मीचे वाहन आहे. हे प्राणी आपल्या घरात असले म्हणजे अलक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरात राहील आणि मग शुभलक्ष्मी निघून जाईल आणि काही काळानंतर मग आपण निर्धनता जे म्हणतो, पिढ्यानं पिढ्या पाहतो काही म्हणजे, तर तो योग या ठिकाणी आपल्याला दिसतो. आपल्याला केव्हाही शुभलक्ष्मी पाहिजे, अलक्ष्मी नको. बुधवारी दिनांक 22 दिवाळी पाडवा आहे, बलिप्रतिपदा आहे. वही पूजन, गोवर्धन पूजन याच दिवशी करावे. या दिवशी पतीला ओवाळावे. गुरुवारी 23 यमद्वितीया आहे, भाऊबीज आहे, हेमंत ऋतू आरंभ होणार आहे. भाऊबीज या दिवशी केव्हाही आपण करू शकतात, कोणत्याही वेळात केली तरी चालेल. लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोंबरला 2025 वार मंगळवार आहे. लक्ष्मीपूजनाचा दिवसा 3 वाजेला ते 4:30 म्हणजे 15 ते 16:30 म्हणजे दिवसा 3 वाजूनपासून तर 4:30 पावतर 4:30 पावतर आपण लक्ष्मी पूजन करावं. त्यानंतर 18 ते 20:30 म्हणजे सायंकाळी 6 ते 8:30 आपल्याला लक्ष्मीपूजन करण्याची शुभ वेळ आहे. त्यानंतर रात्री 10:30 ते 12 या काळातही आपण लक्ष्मीपूजन करू शकतो. वहीपूजन 22 तारखेला बुधवार पहाटे 3 ते 6, सकाळी 6:30 ते 9:30 आणि सकाळी 11 ते 12:30च्या काळात आपण करू शकतात. दिनांक 17/10/25 शुक्रवार वसुबारस एकादशी आहे आणि 25/10/2025 शनिवार विनायक चतुर्दशी आहे. आपल्याला जे पूजन करायचं आहे, उपासना करायची आहे, त्याविषयी मी तुम्हाला सांगत आहे. 7 दिवस आहे. आपल्याला पितळी वाटी घ्यायची आहे, केवढी पण घ्या, त्यावर पिवळे वस्त्र थोडंसं टाका.
पण ते पिवळे वस्त्र टाकत असताना मात्र असं फाडून नका टाकू, त्याला गोठ मारा आणि 10 रुपयाचे पितळी नाणे त्याच्यावर ठेवा. सुलट. रोज अगरबत्ती प्रज्वलित करा. नाणेपूजन हळद कुंकुम फुलांनी करा. रात्री 9 वेळा भाग्यभाव कुंडलीमध्ये आहे. सकाळी 9 वेळा आपल्याला मंत्रजाप करायचा आहे, तो कशासाठी? तर भाग्यासाठी. रात्री 11 वेळा मंत्रजाप करायचा आहे, तो कशासाठी? तर लाभासाठी. जन्मकुंडलीमध्ये जे 9वं स्थान असते ते भाग्यस्थान असते आणि जे 11वं स्थान असते ते लाभस्थान असते. म्हणून सकाळी 9 वेळा मंत्रजाप करा आणि रात्री 11 वेळा मंत्रजाप करा. मंत्राची वेळ आपल्या सवडीनुसार. आता मी मंत्र म्हणतो, तो आपण लक्षात घ्यावा. ओम माता पिताय प्रथमं वंदे, चतुर्दशी स्वर्गीय सौभाग्यवती वंदे, श्री गणेशाय सरस्वते नमो नमो, श्री वैष्णवेय लक्ष्मी वरदायिनी, सदा बरसे सदा आगमने, भाग्यभावे लाभभावे, वास्तु कुंडली जीवन आयुष्य समस्त कुटुंबादी प्रसन्ने, नमो नमाय नमस्तुतेय. पुन्हा मी म्हणून दाखवतो, आपण लिहून घ्या. ओम माता पिताय प्रथमं वंदे, चतुर्दशी स्वर्गीय सौभाग्यवती वंदे. आता हे जे आहे ते समस्त जे निधन झालेल्या स्त्री आहे चतुर्थ दिवशी, मग त्यांची जात पात कोणची असो, आपल्या नात्यात असो, दुसऱ्या नात्यात असो, समाजात कुठलंही असो, त्यांना आपण नमस्कार करतो आहोत. श्री गणेशाय सरस्वते नमो नमो, श्री वैष्णवे लक्ष्मी वरदायिनी, सदा बरसे सदा आगमने, भाग्यभावे लाभभावे, वास्तुकुंडली जीवन आयुष्य समस्त कुटुंबादी प्रसन्ने, नमो नमाय नमस्तुतय. ओम माता पिताय प्रथम वंदे, चतुर्दशी स्वर्गीय सौभाग्यवती वंदे, श्री गणेशाय सरस्वती नमो नमो, श्री वैष्णवे लक्ष्मी वरदायिनी, सदा वर्षे सदा गमने, भाग्यभावे लाभभावे, वास्तु कुंडली जीवन आयुष्ये समस्त कुटुंबादी प्रसन्ने, नमो नमः नमस्तुतेय. नंतर हे नाणे पैशाच्या जागी पितळी वाटीत पितळी वस्त्रात ठेवावे. घरातील माता पिता त्यांच्या जन्मवारी आपल्याला पूजन करायचं आहे. माताच्या दिवशी जन्मपूजन केलं तरीही चालेल. वार माहीत नसलेस तर राशीवरून आपल्याला घ्यायचं, नावावरून पाहायचं. सिंहरास ज्यांनी असेल त्यांनी रविवारी, मेष वृश्चिक असेल त्यांनी मंगळवारी, कर्कर असेल त्यांनी सोमवारी, मिथुन कन्या असेल त्यांनी बुधवारी, धनु मीन राशी असेल गुरुवारी आणि मकर कुंभ राशी असेल त्यांनी शनिवारी.
आणि हे नाणं आपल्याला कायमस्वरूपी तिजोरीमध्ये पैशाच्या जागी आपल्याला ठेवायचं आहे. आता आपल्याला अधिक नाणी हवी असतील, त्यांचे दुकान आहे, व्यवसाय आहे, तिथे तिजोरी आहे, घरामध्ये आल्यावरही तिजोरी आहे, किंवा काही मुलांच्या काही पैसे ठेवण्याच्या जागी असतील, काही आपल्याला जावायला मुलीला त्या काही द्यायचं असेल तर आपण अधिक नाणी ठेवू शकतात. पहिल्या दिवशी पहिल्याच एकाच वाटीत ठेवावी, नंतर आपण देताना त्यांना दुसरी वाटी द्यावी. वाटी देताना मात्र त्यांच्याकडून न घेता आपल्याकडूनच ती खर्चिक वाटी द्यावी, आपणच ती आणावी आणि नंतर त्यांना ती दान स्वरूपात द्यायची आपल्याला, ती नाण्यासह, कुठलेही पैसे घ्यायचे नाही. हा प्रयोग अत्यंत यशस्वी, पैसे येण्याचा, आगमनाचा आणि पैशाची शाश्वती होण्याचा आपल्याला स्वतःला, आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला, कुटुंबाला आणि कुटुंबातील कुटुंबाला असं हे आपल्याला लक्ष्मी प्रदायिनी, वरदायिनी, प्रसन्नते होणारी आणि कायमस्वरूपी वास्तव्यात राहणारी यात आहे. आता यामध्ये आपल्याला मी तुम्हाला सांगितलेलं आहे की घरामध्ये कुत्रा, मांजर, कौवा म्हणजे कावळा आणि गिधाड हे पक्षी चारही नको, कारण हे अलक्ष्मीचे वाहन आहे. अलक्ष्मीचे आणि यमाचे वाहन पण सोबतीला असतात. म्हणून जर आपण घरामध्ये ही ठेवले तर आपल्या घरातली शुभलक्ष्मी ही निघून जाते, नाही तर मग ती नष्टतेच्या मार्गावर जाते. हे शास्त्रवचन आहे. लक्ष्मीच्या ग्रंथामध्ये याची अनेकांच्या याच्यात नमून आहे. अनेक पंडित गुरुजींनी पण मला सांगितलेलं आहे, कामाख्या देवीमध्ये पण सांगितलेलं आहे. आणि लक्ष्मीचं पूजन करत असताना आपल्याला काही उभी नको, बसलेलीच पाहिजे असा आग्रह असतो. पण लक्ष्मी कशी राहावी हे आपल्याला सांगण्याची किंवा आज्ञा करण्याची नाही, परंतु उभी लक्ष्मी शक्यतोवर जी आहे ती व्यवसायकारकांनी वापरावी, कारण लक्ष्मी येती जाती पाहिजे. लक्ष्मी गेली, लक्ष्मी आली, लक्ष्मी गेली, लक्ष्मी आली, तर याच्यामध्ये जसं तुमचं खरेदी विक्री होते त्याच्यामध्ये पैसे येणे जाणे होतात आणि संपत्ती वाढत जाते. म्हणून उभी लक्ष्मी त्यांनी वाढे. नोकरदारांनी, शेतकरी वर्गांनी किंवा इतरांनी बसलेली लक्ष्मी वापरावी, परंतु कोणी कोणती लक्ष्मी वापरली तरी चालेल. लक्ष्मी चांदीचीच पाहिजे असं नाही. लक्ष्मी ही तुमची पितळाची असले तरी चालेल, लाकडाची असले तरी चालेल, पाषाणाची असली तरी चालेल. मातीची शक्यतो लक्ष्मी नसावी, कारण ती पार्थिव स्वरूपात येते, ती विसर्जन करावी लागते. म्हणून तशी लक्ष्मी मातीची घेऊ नका. सोन्याची चालेल, चांदीची चालेल, पितळाची चालेल, सर्व धातूची आपल्याला चालेल. असं असताना आपल्याला जे नाणं 10 ठेवायचं आहे ते कायमस्वरूपी ठेवायचं आहे. आणि आपण समाजामध्ये आपल्या मित्रत्वामध्ये जी बाई चारित्र्यवान असेल अशीच बाई स्त्री आणि चतुर्दशीच्या दिवशी त्यांचं निधन झाले असेल, पुण्यकुळात असेल आणि दाम्पत्य जीवन असेल, अल्पायुष्य किंवा आत्महत्या किंवा ॲक्सिडेंट अपघातामध्ये वारलेले नसेल, नैसर्गिकरित्या ज्यांचं मरण आलं असेल आणि शक्यतोवर घरी मरण आलं असेल, अशा स्त्रियांचा फोटो आपण व्यवसायाच्या ठिकाणी लावा, घरामध्ये हॉलमध्ये लावा, देवघरात लावा आणि पूजन करा. हे कशासाठी? तर आपल्या घरामध्ये सदैव सौभाग्यतेचं वातावरण राहावं, सौभाग्यशाली सर्वांनी व्हावं आणि घरातील प्रत्येक सदस्याने आपलं घर सौभाग्यशाली राहावं, हा त्याच्या मागचा उद्देश असतो. सौभाग्यशाली मरण येणं, मृत्यू येणं हे काही स्त्रीच्या हाती नसते किंवा आपल्याही हाती नसते. पण धर्मग्रंथाच्या शास्त्राच्या अनुसार आपण जर पाहिलं तर चतुर्दशी तिथी ही वैकुंठगामिनी आहे. संत तुकाराम वैकुंठला गेले होते, ते वैतरणा नदीत वगैरे गेले नव्हते, विमानात बसून गेले होते, गरुडाच्या विमानात बसून ते गेले होते. म्हणून हे गरुडगामिनी वैकुंठ वासिनी अशी ही चतुर्दशीला निधन झालेल्या ज्या सौभाग्यवती महिला असतात, चारित्र्यवान महिला, त्यांना त्या असतात. म्हणून अशांचं वास्तव्य आपल्या घरात असावं हाच त्याचा मागचा उद्देश आहे. याच्यामध्ये कुठल्याही जातीची, कुठल्याही पातीचे, कुठल्याही धर्माचे, कुठल्याही धर्माचे समाजाची चालणार आहे, परंतु त्या स्त्रीचं चारित्र्य शुद्ध असावे, शुद्ध घरातली असावी, आपण त्याची चौकशी करावी. असो, आजचं मार्गदर्शन आपण इथेच थांबूया. आणि जळगावहून साईमत नावाचं दैनिक निघते, पहिले सायन दैनिक होतं. या साईमत नावाच्या दैनिकात माझं रोजचं भविष्य येते, देशदूतमध्ये पण येते, तरुण भारतात पण येते. साईमतमध्ये मात्र प्रश्न समस्याचं मार्गदर्शन सदर आता सुरू होत आहे. त्याच्यामध्ये कुपन रोज येत आहे. ज्यांना ही विनामूल्य सेवा आहे, त्यांना माझ्याकडून मार्गदर्शन हवं असेल त्यांनी ते कुपन स्पीड पोस्टाने माझ्याकडे पाठवावं. कुरिअरमार्फत पाठवलं तरीच चालेल. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255008. मोबाईल नंबर आहे 9850015558. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. आपल्याला भेटण्याची इच्छा असेल तर अगोदर मोबाईल करूनच यावं. व्हॉट्सअपद्वारे पण मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. परंतु साईमतचे जे कात्रणे येतील माझ्याकडे, कुपन भरून येईल, त्या सर्वांनी आपल्याला तुमच्या घरची जी जन्मकुंडली आहे त्याची झेरॉक्ससोबत जोडावी आणि प्रश्न समस्या जोडावी.
आणि यांचे समस्येचं मार्गदर्शन हे साईमत ह्या दैनिकातूनच केलं जाईल. कोणालाही खाजगीरित्या मार्गदर्शन केले जाणार नाही. या संधीचा आपण फायदा घ्यावा. 20-22 वर्ष मी दैनिक देशदूतमधून हे पूर्ण पानभर मी लिहित होतो. 1 लाखाच्या वर माझे लेख झालेले आहे इतर सह. आता ते त्या वर्तमानपत्रामध्ये काही कारणास्तव बंद झालेलं आहे. त्यांच्यामध्ये काही थोडंसं त्यांचं काही स्थिर थावर किंवा काही असेल त्यांच्या अंतर्गत, मला त्याची कल्पना नाही, परंतु नाही. पाहूया, अजून इतर वर्तमानपत्रात काही असलं तर त्याच्यातही मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. परंतु सध्या पहिलाच याच्यामध्ये आता सुरू होणार आहे. काही पहिल्यांदा माझ्याकडे 8-10 पत्र आलेली आहे, त्यांचं मार्गदर्शन मी या बुधवारी जाऊन त्यांच्या कार्यालयात देणारच आहे. असो, आता कोणत्या वारी देणार आहे हे आता ठरवणार आहे आणि ते ठरलेल्याची वेळ आपण दैनिक साईमत रोज घेत जावं, म्हणजे आपल्याला त्याची कल्पना येईल. त्यामध्ये सविस्तर दैनिक भविष्य येते. असो, आजच्या कार्याला आता इथेच विराम देऊया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया.